MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
उजनी व वीर धरणाच्या पाण्यामुळे पंढरपुरात पूरस्थिती, शहरातील शंभर कुटुंबांचं प्रशासनानं केलं स्थलांतर. उजनी व वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पंढरपूर शहरामध्ये पूरस्थिती निर्माण झाली असून चंद्रभागा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. चंद्रभागा पात्रानजीक असणाऱ्या अंबिकानगर आणि व्यासनारायण वसाहतीमध्ये पाणी घुसल्यानं शंभर कुटुंबांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं आहे. कालपासून उजनी व वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येऊ लागल्यानं शहरातील नदीकाठच्या भागात रात्री उशिरा पाणी शिरण्यास सुरुवात झाली होती. त्यानंतर नगरपालिका प्रशासनानं रात्रीतून जवळपास शंभर कुटुंबांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी केलेलं आहे. सध्या उजनी धरणात एक लाख सत्याहत्तर हजार क्युसेक विसर्ग आणि पाणी येत असल्यानं धरणातून सध्या एक लाख एकतीस हजार सहाशे क्युसेक विसर्ग भीमा नदीत पाणी सोडण्यात येत आहे. वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यात थोडी कपात केली असून जवळपास पंचवीस हजार क्युसेक विसर्गनं नीरा नदीत पाणी सोडलं जात आहे. भीमा व नीरा नदीचा संगम नीरा नरसिंगपूर इथं होऊन हे पाणी सर्व पंढरपूरला चंद्रभागेत येत असल्यानं पंढरपुरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागेची इशारा पातळी चारशे त्रेचाळीस मीटर इतकी असून सध्या नदीतून चारशे त्रेचाळीस पूर्णांक अठरा मीटर एवढी पाणी पातळी झाली आहे. पंढरपूर शहराची धोका पातळी चारशे पंचेचाळीस मीटर असून पाण्यात अजून वाढ झाल्यास शहराला महापुराचा धोका उद्भवणार आहे.